ओम साईराम. श्री सद्गुरू साईबाबांनी सुरू केलेल्या रामनवमीचं हे 114वं वर्ष आहे आणि श्री साईबाबांच्या हयात काळात अन्नदानाला विशेष महत्त्व होतं. ज्याप्रमाणे साईबाबा घरोघरी जाऊन भिक्षा घेत, त्या आणलेल्या भिक्षेतून ते प्राणीमात्राला असतील किंवा त्यावेळेच्या भक्तांना असेल अन्नदान करत आणि म्हणून बाबांच्या जीवनात अन्नदानाला विशेष महत्त्व आहे. शिर्डीकर देखील जो साई भक्त या शिर्डीत येतो त्याला साईच्या स्वरूपात बघता, म्हणजेच साईंच्या रूपानं साई भक्त पायी चालत शिर्डीत येतो. त्याचप्रमाणे गंगेवरनं पाणी आणण्याची देखील एक कावडने पाणी आणण्याची प्रथा आहे, त्यात देखील मोठ्या प्रमाणात शिर्डीकर व साई भक्त सामील होतात. यांना अन्नदानरूपी सेवा देण्यासाठी एक घर 11 दशमा हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. शिर्डीतील प्रत्येक घरातून साई भक्तांकरता अन्नदानरूपी सेवा व्हावी असा प्रयत्न शिर्डीकर कायमच करत असतात. आणि मी जसं सांगितलं की बाबांच्या स्वरूपातच साई भक्तांना पाहण्यात आल्यामुळं प्रत्येक शिर्डीकर महिलेला, गृहिणीला असं वाटत असतं की आपण देखील या साई भक्तांची सेवा करावी आणि याच उदात्त हेतून हा अन्नदान सेवेचा यज्ञ सुरू केलेला आहे. आपण देखील या यज्ञात भाग घेऊन आपल्याकडून आपल्या स्वहस्ताने बनवलेल्या दशम्या अर्थात तिखट भाकरी आपण द्याव्यात, म्हणजे आपण त्या सर्व एकत्रित करून या साई भक्तांना या अन्नदानाचा म्हणजेच साईबाबांचा वारसा चालवण्याचा प्रयत्न करू.
ओम साईराम. अन्नदान हे श्रेष्ठ दान, साईबाबांनी ही आपल्याला शिकवण दिली आहे. तरी आपण मागच्या वर्षापासून शिर्डीत एक घर 11 दशम्या गोळा करण्याची आपण या ठिकाणी रामनवमीच्या माध्यमातून आपण सुरुवात केली आहे. याची सुरुवात करण्याची हीच एक संकल्पना होती की शिर्डीतल्या प्रत्येक घराचा काही ना काही हा रामनवमीत सहभाग झाला पाहिजे. प्रत्येकजण हा मोठ्या स्वरूपात अन्नदान करू शकत नाही, तर मग प्रत्येक घरातून 11 दशम्या या पद्धतीने जे काही पदयात्री येतात शिर्डीत, जे कावड यात्री येतात, त्यांना आम्ही सर्वांनी रामनवमीच्या माध्यमातून सर्वांना अन्नदान करण्याचा ठरवला आहे. ज्यांना कोणालाही या साई सेवेच्या कार्यात सहभागी व्हायचं आहे त्यांनी हॉटेल कलासाई पोलीस स्टेशन जवळ शनिवार दिनांक 5 संध्याकाळी 6 वाजता सर्व आपल्या दशम्या त्या ठिकाणी येऊन जमा करायचे आहे. दुपारी 3 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्या ठिकाणी काही स्वयंसेवक उपस्थित राहतील, त्यांच्याकडे आपण आपले दशम्या सुपूर्द करू शकतात.